Audio Jungle. Audio Jungle.
केशव शिवणी येथे केशवराज मूर्तीचे जल्लोषात आगमन. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पौराणिक वारसा लाभलेल्या केशव शिवणी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे पांडुरंग विठ्ठलाचे दुसरे रूप केशवराजाच्या मूर्तीचे आगमन झाले आहे. सुरुवातीला या मूर्तीची भव्य मिरवणूक दुसरबीड येथून जिजामाता सहकारी साखर कारखाना मार्गे शिवणीकडे जात असताना समृद्धी पुलावरून मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. या मिरवणुकीत गावातील सर्व नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. टाळ मृदुंगाच्या गजरात ही मिरवणूक केशवराज मंदिरात पोहोचली. या भव्य मंदिराचे बांधकाम नुकतेच पूर्ण झाले असून लवकरच या मंदिराचे कलशारोहण आणि मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी रघुनाथ आगाव, केशव शिवणी, बुलढाणा.
वामांगी नंदिनी जनकाची, वामांगी नंदिनी जनकाची. भक्तीने उभा बंधू लक्ष्मण, भक्तीने उभा बंधू लक्ष्मण.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.